पडलेली झाडे महानगरपालिकेने हटवली. रस्त्यावर पडलेल्या फांद्या, पालापाचोळा उचलण्याचं काम सुरू. बुधवारी सायंकाळी झालेल्या वादळी पावसामुळे अहिल्यानगर शहर आणि उपनगर परिसरात अनेक ठिकाणी छोटी मोठी झाडे उन्मळून पडली. प्रमुख रस्त्यांवर झाडाच्या फांद्या, पाने पडून कचरा साचला होता. महानगरपालिकेची आपत्ती व्यवस्थापन यंत्रणेमार्फत रात्रीपासूनच पडलेली झाडे हटवून रस्ता वाहतुकीसाठी खुला करण्यासाठी काम सुरू झाले. अनेक ठिकाणी रात्रभर यंत्रणा कार्यरत होती. गुरुवारी सकाळपासूनच शहरातील रस्ता, वसाहतींमध्ये पडलेला पालापाचोळा, फांद्या हटवण्याचं काम सुरू करण्यात आलं असल्याची माहिती आयुक्त तथा प्रशासक यशवंत डांगे यांनी गुरुवारी 12 जून रोजी दुपारी 5 वाजता प्रसारमाध्यमांना दिली. वादळी वाऱ्यामुळे महावीर कला दालन, वैभव हॉटेल, कानडे मळा, Bolegaon, Mukundnagar, Bistbag Chowk, Pankaj colony, Navale Nagar, railway station, Katore वस्ती अशा ठिकाणी झाडे पडली होती. काही ठिकाणी वाहतूक ठप्प झाली, तर काही ठिकाणी विद्युत वाहक तारांवर झाडे आणि फांद्या पडल्या. स्थानिक नागरिक, लोकप्रतिनिधींकडून मिळालेल्या सूचनेनुसार संबंधित भागात महानगरपालिकेकडून तात्काळ पथक पाठवून मदत कार्य सुरू करण्यात आले. अनेक ठिकाणी रात्रभर पडलेली झाडे, मोठ्या फांद्या हटवण्याचं काम सुरू होतं. पावसामुळे शहरातील अनेक ठिकाणी झाडांची पडझड झाली. गुरुवारी दिवसभर माहिती मिळेल त्यानुसार पडलेली झाडे, रस्त्यावरील फांद्या, पालापाचोळा आणि इतर कचरा उचलण्याचं काम सुरू आहे. आपत्कालीन काळात उपाययोजना आणि मदत कार्यासाठी महानगरपालिकेची यंत्रणा सज्ज आहे. नागरिकांनी मदतीसाठी संबंधित प्रभाग अधिकारी, उद्यान विभाग किंवा अग्निशमन विभागाशी संपर्क साधावा, असं आवाहन महानगरपालिकेकडून करण्यात आलंय.